ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ज्या चोरट्याला पोलीस शोधत होते तो होता आधारवाडी जेलमध्ये. 8 महागडे मोबाईल पोलिसांनी केले हस्तगत. 19 जानेवारी रोजी कल्याण स्थानकात एक चोरीचा प्रकार घडला होता. या प्रकरणात कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. रेल्वे पोलिसांसह कल्याण क्राईम ब्रांच पथकानेही या प्रकरणाचा तपास सुरू केला. या घटनेचा CCTV समोर आल्यानंतर आरोपी कोण आहे हे निष्पन्न झाले. मात्र तपासात माहिती पडले की हा चोरटा आधारवाडी कारागृहात आहे. सलमान अन्सारी असे या चोरट्याचे नाव असून त्याने आतापर्यंत 8 प्रवाशांचे महागडे मोबाईल लंपास केले आहेत. कल्याण क्राईम ब्रांच पोलिसांनी त्याच्याकडून आज 2 मार्च रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास 8ही मोबाईल हस्तगत केले आहेत.
गुन्हे शाखा येथील कल्याण युनिट येथील अधिकारी व अंमलदार हे मागील काही दिवसांपासून कल्याण रेल्वे पोलीस ठाणे व आजूबाजूचे डोंबिवली, कर्जत येथील गुन्ह्यांचा तपास करीत असताना कल्याण रेल्वे पोलीस ठाणे CR number 116/2024 दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी घडलेला हा गुन्हा होता. त्यातील फुटेज पाहणी करत असताना त्यांना रेकॉर्डवरील आरोपी सलमान अन्सारी राहणार भिवंडी हा दिसून आला. त्याच्याबाबत शोध घेतला असता अशी माहिती मिळाली की तो सध्या एका गुन्ह्यामध्ये आधारवाडी जेल येथे अटकेत असल्याने, मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये असल्याने त्याचा ताबा घेऊन व इतर देखील फुटेज खंगाळून पाहिले असता त्याचा ताबा घेऊन त्याच्याकडे सखोल चौकशी केली व पोलीस कोठडी रिमांड दरम्यान त्यांनी दिलेल्या स्टेटमेंट्स व कबुलीनुसार आणखीन इतर 7 गुन्हे त्यांनी केल्याचे निष्पन्न झाले. कल्याण रेल्वे पोलीस स्टेशन अंतर्गत त्याने एकूण 8 गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. त्यातील मुद्देमाल हा 27 प्रमाणे पुरावा कायदा 27 प्रमाणे मेमोरंडम पंचनामा करून त्याच्याकडून हस्तगत करण्यात आला व सदरचे 8 गुन्हे सदर आरोपिताकडून उघडकीस आणून एक चांगली कामगिरी कल्याण रेल्वे गुन्हे शाखा यांनी केलेली आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.